अल्पवयीन विद्यार्थिनी सोबत खासगी क्लासच्या शिक्षकाने केला विनय करून अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार उपेंद्रनगर भागात उघडकीस आलाय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपेंद्रनगर येथे ज्ञानेश्वरी क्लासेस हा एक खासगी क्लास आहे तेथील शिक्षक कृष्णा गजानन दहिभाते वय बत्तीस वर्षे राहणार उपेंद्रनगर विद्यार्थ्यांना सायन्स व इंग्रजी विषय शिकवतो तर त्याची पत्नी गणित व इतर विषय शिकविते गुरुवारी दिनांक बावीस रोजी कृष्णा दहिभाती यांनी त्याच्याच क्लासमधील पाचवीच्या अकरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीशी अंगलट करून अश्लील कृत्य केले क्लास सुटल्यानंतर घरी गेल्यावर ही विद्यार्थिनी भेदरलेली दिसल्याने तिच्या आईवडिलांनी विश्वासात घेऊन विचारल्यानंतर आपण उद्यापासून क्लासला जाणार नाही असे तिने सांगितले पालकांनी कारण विचारले असता क्लासच्या शिक्षकाने करून अश्लील कृत्य केल्याबाबतची माहिती तिने दिली तू तु घरी काही सांगितले तर उलट तुझीच तक्रार करेन असा दम या शिक्षकाने दिल्याचेही सांगितले त्यामुळे या विद्यार्थिनीच्या पालकांनी शुक्रवारी सकाळी क्लासमध्ये जाऊन शिक्षकाच्या पत्नीस ही बाब सांगण्याचा प्रयत्न केला मात्र त्यांनी प्रतिसाद न दिल्याने त्यांनी अंबड पोलीस ठाणे गाठत फिर्याद दिली त्यानुसार क्लास चालक कृष्णा दहिबाते विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय संशयिताला रात्री अटक करण्यात आली असून वरिष्ठ निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सविता उंडे पुढील तपास करत आहेत काय प्रकार घडला तर सर नेमकं सिडकून आपल्याकडे काल दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी एक गुन्हा दाखल झाला आहे पाचशे त्रेपन्न ते दोन हजार चोवीस तर त्याच्यामध्ये गेले सेक्शन चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर आणि त्याच्यामध्ये पसपोचं सेक्शन ॲड केलेलं आहे वाराप्रमाणे तर, तर यामध्ये एक खाजगी क्लास चालक आहे ज्ञानेश्वरी क्लास असतो त्याच्यानंतर सिल्कोट तर पती पत्नी दोघं नवरा बायको गेले होते क्लास चालवतात तर हो त्याच्यामध्ये याच्यातला जो शिक्षक आहे कृष्णा उर्फ किरण गजानन देवाते तर याच्यातील पळत मिळवी दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन ते सहा वाजता ह्या बॅच करता गेली होती आणि घरी शिक्षक एकटे होते पाठिंबा चालले गेले तर तिला त्या शिक्षकांनी सांगितलं की तू फळ्यावर पोयम लिहून दाखव आणि ते, ते पोयम लिहित असताना त्याने पाठीमागे त्याला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला तर आणि तिला सांगितलं की घरी आता कोणाला सांगू नको नाही ते तुला बघून घेतली नंतर ते दिनांक तेवीस आठला लास्ता जायला तिने नकार दिला आणि मी तिला विश्वासातून विचारलं की का नाही चालते तर तिने हा प्रकार सांगितला आईला तर तत्काळने एकशे बारावर कॉल केला तर आम्ही सदर घटना कळल्यानंतर महिला उपनिरीक्षक उंडे मॅडम स्टाफल्यानं तत्काळ आपण तिथं पाठवलं मुलीला आपण विश्वासात घेतलं समुपदेशन केलं तिच्या तक्रार नोंद घेतली जायची तत्काळ आरोपीला आपण अटक केली याच्यावर आरोपीला आपण कुठच्या तिसरी माणकरता कोर्टामधून हजर करायचा तपास सांभाळतो तर सध्या महाराष्ट्रासह नाशिक जिल्ह्यातही अशा अपहरणाच्या गो जि ज्या घटना घडत आहेत काय तुम्ही पालकांना तसेच काय नागरिकांना काय आवडता याच्यामध्ये आम्ही आता महत्त्वाचं क्लास चार त्यांना आम्ही सांगणार की तुम्ही सी सी टी व्ही कॅमेराच वापरला नंतर जे नॉमिनेटेड क्लास आहेत त्यांच्या पडताळणी पडता आहे आणि पालकांनासुद्धा ज्या ठिकाणी बा तुम्हाला सुरक्षित असं वातावरण आहे जास्त असं मदत क्लास टाकायचं आहे आणि परीक्षित असे जे शिक्षक असतील त्यांना तुम्ही डेली जाऊन किंवा आठवड्यात जाऊन भेटू शकतात महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जुनार्दन गायकवाड